जय महाराष्ट्र, जय श्रीराम भावांनो बहिणीनो. फायनली आपण आपल्या सीटवर येऊन बसलो आणि पाठीमागून नेपाळी पोर आपल्याला हात करत होते. मग एक सिनेमॅटिक व्हिडिओ घेऊन टाकली आणि फायनली आपण 8 तासामध्ये आपल्या पशुपतीनाथ काठमांडू बस स्टँडवर पोहोचलो. मग तिथं पण सिनेमॅटिक व्हिडिओ घेऊन टाकले. तुम्ही तर बघितलं असं, ब्लॉगर असेच व्हिडिओ काढता. तर आपण मग आलो, चहा बी घेतला. चहा एवढा कडक होता, आपण व्हिडिओ काढता काढता चहा पण घेऊन टाकला. आणि बाकी लवकरात लवकर आपण दर्शन पण घेऊन टाकू. आणि आपलं युट्यूबला चॅनल पण आहे, आपल्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये लिंक दिलेली आहे. लवकरात लवकर जा आणि आपल्या लिंकवर टच करून ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लवकरात लवकर मला कमेंट करून सांगा. शेवटला जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे आपण सायकल खालीच लावली आणि आपण आता बसमध्ये पशुपतीनाथला चाललेलो आहे. कारण की प्रॉब्लेम असं झाला आहे जे की आता थंडी तेवढी, AC पण चालू आहे, त्यामुळे मी मास्क लावून घेतला आहे, काही विषय नाही. आणि काय गोष्टी असेल त्या उद्या सकाळपर्यंत तुम्हाला पूर्ण पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर पण दिसेन आपल्या. तर मला काल अशा 2-3 कमेंट आल्या होत्या जे की भाऊ तुम्ही MH45 रायडरची कॉपी का करता? तो माझा प्रश्न, कॉपी करू किंवा चहा करू. तसंच आज मी महेश भाऊंना फोन केला, म्हणजे मिनी ब्लॉगर महेश भाऊ डेरे. तर त्यांनी सांगितलं बुवा का मला पण प्रश्न तसे येत होते जे की तुम्ही आदित्य भाऊंची कॉपी का करता. तर तो आमचा प्रश्न, कॉपी करू किंवा चहा करू, आमचं काम आम्ही चालून देतो. जास्त फालतू लोकांकडे लक्ष देणं आम्ही आजपासून बंद केलेले. तर बघू शकता असा पहाडचा एरिया लागलेला आहे आणि सिंगल रोड आहे, त्यामुळं बस थांबलेली आहे. बघू शकता समोरून गाड्या येऊ राहिल्या. आता हा पहाडचा एरिया कमीत कमी कितना किलोमीटर हो गए? तर पशुपतीनाथच्या जवळ आसपासपर्यंत पहाडी एरिया लागलेला आहे हा. अशी खालून आली गाडी, त्या गाड्या चालल्या ना तिकडून तिकडून खालून आली गाडी, आता इकडं जाणार आहे वरती. सगळा पहाडी एरिया लागलेला आहे सगळीकडं.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुमचा भाऊ आता सध्या आहे काठमांडू नेपाळमध्ये, म्हणजे आपले 5 राज्य आणि एक नेपाळ देशामध्ये सध्या आता चाललेलो पशुपतिनाथ दर्शन घेण्यासाठी. काल रात्री बसलो होतो 6 वाजता आणि आज उतरलो पहाटे 4 वाजता. तर सगळे दुकाने उघडे आहे, बघू शकता, रस्ता पण चालू आहे आणि एक चहाची दुकान पण उघडी होती, तिथं आपण चहा बी घेतला. की पूर्ण व्हिडिओ आपल्याला ब्लॉग तयार करावं लागेल, पूर्ण ब्लॉग तयार करल आणि मग तिथून निघल आपल्या सायकलकडे. सायकलकडे जाऊन एखादा मुक्काम तिथं होईन, आपलं काय काम असन ते काम पूर्ण करून घेईल मोबाईलमधलं, जे की व्हिडिओ सोडणं म्हणा, ब्लॉगिंग सोडणं म्हणा, एडिट करणं म्हणा, ते पूर्ण काम करून मग पुढच्या प्रवासाला आपण निघू, जे की काशी विश्वनाथसाठी. तर तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करा, मग कमेंट करून मला सांगत जा ब्लॉग कसा आहे कसा नाही, त्याच्यात काय बदल करायचा अजून, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. जातोय पशुपतिनाथ मंदिराकडे, आपण तिकडं जाऊ, दर्शन बिर्शन घेऊ. आणि पहिले चप्पल बूट काढायचं ते बघावं लागेल पहिले कुठं आहे. पहिले तो मंदिराचा रस्ता विचारून घेऊ यार कुठे आहे. अंकल जी मंदिर का रास्ता इधर से है क्या? तर समोर ते कमान दिसते, तिकडून मंदिरात जाण्याचा रस्ता आहे. तो आता सध्या बंद आहे वाटतं, नाही बंद चालू आहे, चालू आहे, एक साईड चालूच आहे तसा. बघू अशी कमान आहे, कमानीच्या तिथून छोटासा रस्ता आहे मंदिराकडे जाण्यासाठी. तर बघू आता जाऊ, दर्शन बिर्शन घेऊ आणि ब्लॉगिंग पूर्ण करून टाकू लवकरात लवकर, तेवढं सांगतो. त्याच्यात आपल्याला जे जे नेपाळी भेटले ना त्यांच्यासोबत आपण फोटो घेणार 100% फोटो व्हिडिओ. त्याला मराठी बोलायलाच लावतो मी आता. तो म्हणला किधर से आहे, त्यांना म्हणायचं महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज. तो जरा बोलला ना 100% त्यासोबत व्हिडिओच काढायचा डायरेक्ट. चला ओके, जय महाराष्ट्र. तर विषय असा झाला की पशुपतिनाथ मंदिरात कॅमेरा असल्यामुळं मध्ये मोबाईल पण अलाउड नसतो आणि फोटो काढायला पण अलाउड नसतं. तर तुम्हाला बाहेरचा पूर्ण परिसर मी दाखवून देतो, तेवढं तुम्ही बघू शकता. कारण की कॅमेरा अलाउड नसल्यामुळं आपण पण ते प्रशासनचं ते पाळलं पाहिजे. ते जर पाळलं तर खूपच काही चांगलं आहे. आता मी सध्या पशुपतिनाथ मंदिराजवळ आहे. मी पण आता छोटीशी व्हिडिओ काढतो आणि पूर्ण ब्लॉग तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा.
फायनली टायमिंग झालेलं आहे आता 7 वाजून 7 मिनटं. तर आता ऊन पण आलेलं आहे समोर, बघू शकता. वातावरण एकदम खूप काही छान झालेलं आहे. तर पूर्ण ब्लॉग तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर पण दिसायला बघायला भेटेल. बघून घ्या पूर्ण वातावरण. आता गर्दी खूप झालेली पण आहे. आणि मी आता चाललेलो बाहेर. तर इथं आहे पशुपती चंदन प्रसाद वितरण स्तर, तिथं गंध लावून घेऊ त्यांच्याकडून. तर इथं आपल्याला गंध लावून देत आहे. तर आपण आता गंध लावला आहे आणि आपण आता आपली सायकल कमीत कमी 200 किलोमीटर खाली लावलेली आहे आपण. आता इथून पूर्ण व्हिडिओ काढून आपण पुढं आपल्या सायकलकडं निघू. अशी बस आता 1 वाजता निघणार म्हणता येते, पण त्यांना पहिले कॉल करावा लागेल आपल्याला. त्यांना मी कॉल बिल करतो. वाटलं पूर्ण तर आता मंदिरात तर आपल्याला सिस्टीम तर काही भेटली नाही, कारण की मंदिरात कॅमेरा असल्यामुळं फोटो व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं मंदिरात. त्यामुळं आपण काय फोटो बिटो अलाउड नाही काढले तिथं मंदिरात. तर जाऊन दे, काही विषय नाही. आणि लवकरच आपण 2 दिवसांनी निघू आपल्या याच्यासाठी, काशी विश्वनाथसाठी. तर आता खाली जाण्याचा रस्ता आहे ना, या साईडनी खाली जाण्याचा रस्ता आहे. जिकडून आलो ना तिकडूनच जावं लागतं खाली. तर काही विषय नाही. सगळ्या ठिकाणी मी दर्शन बिर्शन घेऊन टाकलं. प्रत्येक जिथं जिथं मंदिर असतील तिथं दर्शन घेतलं. आणि आता चाललेलो आहे जे की खाली. तसा काही विषय नाही. आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कबूतरसुद्धा उडून गेले. आपण व्हिडिओ काढत होतो तर कबूतरसुद्धा उडून गेले. सांगतो आणि व्हिडिओ तुम्हाला माध्यमातून सगळं काही दाखवून दिलेलं आहे. पूर्ण हा परिसर असा पूर्णपणे. आता जे जे मंदिरं काय आणि जे की आपल्या जिथं चप्पल काढण्याचं, मोबाईल जमा करण्याचं ते काउंटर पण तुम्हाला दाखवून देतो आता सध्या मी. आता सध्या आपलं 27 तारखेला गणेश उत्सव म्हणजे गणपती बसणार आहे. तर त्यासाठी इकडे शेड पण लावलेलं आहे त्यांनी. तर त्याचं पण काम चालू आहे, जे की तुम्हाला माहितीच असेल. आता राहिले किती, एवढे 5-6 दिवस राहिले फक्त आता गणपती बसण्यासाठी. तर काही विषय नाही, एवढंच तुम्हाला सगळं. तर इकडं पण मंदिर आहे, तिकडं पण जाऊन येतो. आणि जे की समोर तिथं आपलं चप्पल ठेवण्याचं काउंटर, मोबाईल ठेवण्याचं काउंटर सगळं तिथं आहे. तर तिथं पण दाखवून देतो मी, काय अडचण नाही. आणि बाकी काय असतील सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सगळ्या दाखवून देतो मंदिरातल्या. कारण की मंदिरात कॅमेरा म्हणा, परत मोबाईल म्हणा, हे अलाउड नसतं. पण आपण आता समोर जाऊन बघू तिथं जर अलाउड असेल तर. बाकी काही विषय नाही, तुम्हाला दाखवून देतो सगळ्या काही गोष्टी.
आता म्हणजे माझं म्हणणं होतं चला बा सायकल घेऊन जाऊ, पण सायकल आणली पण असती, तसा काही विषय नाही. पण विषय असा आहे की सायकल आणायला रस्ता तसा नव्हता ना. रस्ता एकदम म्हणजे मी बसमधूनच बघितला रस्ता कसा होता. बसमधून जसा बघितला ना रस्ता एकदम चिखल चिखल झालेला होता रस्त्याने. आपली सायकल इथपर्यंत आली पण नसती, एवढा चिखल होता. तर जाऊन द्या, पुढच्या वेळेस नक्की 100% आपण सायकल घेऊन इथपर्यंत येऊच. कारण की सायकल आणायचं म्हणलं ना तेवढा रस्ता म्हणजे मी बसमधूनच बघितला रस्ता कसा होता. ज्यावेळेस मी चालू होता प्लॅन माझा सायकल घेऊन यावा, पण आपण सायकल काय आणू नाही शकलो, कारण की चिखल असल्यामुळं आणि रस्ता एकदम खराब असल्यामुळं मी काय सायकल इकडं काही घेऊन आलो नाही. आणि समोर आर्मी बसलेली आहे, त्यामुळे मी आर्मींचे व्हिडिओ नाही काढू शकत, कारण की प्रशासन ते हे असतं, त्यामुळं आपण व्हिडिओ नाही काढू शकत. तर समोर मंदिर पण आहे, तिथं पण जाऊन दर्शन घेतो. प्रत्येक ठिकाणी आर्मी असल्यामुळं आपण प्रत्येकांचे व्हिडिओ काय काढू शकत नाही, एवढंच सांगतो. मंदिरात सुद्धा सिस्टीम अलाउड नसती फोटो व्हिडिओ काढण्यासाठी, तर आपण बाहेरच्या बाहेरच तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवून देतो, तसं काही विषय नाही. इथं पण मंदिर आहे, सगळ्या ठिकाणी मंदिर आहे, इथून तिथून. इथं कबूतर आहे बघा, काका त्यांना काहीतरी टाकताय. सगळे कबूतर आता खाली येतील खाण्यासाठी. सगळे कबूतर खाली येऊ राहिले आता. तर असं इथे एक मंदिर आहे, म्हणजे कसं मंदिर आहे मी अजून बघितलं नाही. पिंड तिथं मंदिर आहे. तर आता समोर एक कशाचं तरी मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवून देतो. हे असं पाणी तुम्हाला भरपूर दिवसापासून बघायचं होतं ना पाणी, हे बघा पाणी प्रत्येक ठिकाणी. तर आता कशाचं मंदिर आहे, आता इथून कमीत कमी 8 ते 9 मंदिर आहे. सगळ्या मंदिरात जाऊन दर्शन घेतो. आता कशा कशाचे मंदिर आहे ते बघतो, तुम्हाला सगळं सांगून देतो ते मंदिराची माहिती. कारण की आता मी फर्स्ट टाइम आलो ना इकडं पशुपतीनाथला, कारण की जो येऊन गेलेला आहे ना मी त्याच्याकडून माहिती घेतली, त्याच्याकडून माहिती घेऊन मी डायरेक्ट इकडं आलो. कारण की मी 12 ज्योतिर्लिंग सायकल यात्रा करतोय ना. ज्यावेळेस आपण 12 ज्योतिर्लिंग सायकल यात्रा करण्यासाठी निघतो त्यावेळेस सगळ्या काही छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या समजून पण घ्याव्या लागत आहे. कारण की आता माझी 4 लिंक माझ्या कंप्लीट झाल्या आहे आणि मी आता 5व्या लिंकसाठी चाललो आहे, म्हणजे की आपलं काशी विश्वनाथसाठी मी जाणार आहे आता. तर इथं पूर्ण व्हिडिओ काढून घेतो.
प्रत्येक ठिकाणी आता इथं पण महादेवाची पिंड आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणजे जसं की जेवढे जेवढे पिंड आहे ना तेवढे पिंडांचे नाव तर मी काय सांगू शकत नाही. आता इथं लागन तेवढे पिंड आहे, कारण की सगळ्या पिंडांचे नाव घ्यायला लागलं ना तर लई वेळ पण जाईल. तर हा पिंड म्हणलं तरी महादेवाचे पिंड आहे सगळे, इथून तिथून सगळे टोटली सांगायला गेलं तर. इथून इथं पण महादेव पिंड आहे, सगळ्या ठिकाणी महादेवाचे पिंड आहे प्रत्येक ठिकाणी. तर इथं पण आहे सगळ्या ठिकाणी. तर मंदिरात मला वाटलं असेल की दुसरे वेगळे वेगळे टाईपचे मंदिर असतील, देवस्थान असतील, पण इथं सगळे महादेवाचे पिंड आहे. हा बघ कबूतर महादेवाच्या पिंडावर बसलेला आहे, त्याला पण किती खूप छान वाटतंय कारण की आपण महादेवाच्या पिंडाच्या जवळ बसलेलो आहे. बसल्यानंतर सगळ्यांना एक आनंदच होतो यार. कारण की या बा दोन कबूतर होते, दोन्ही उठून गेले मी आल्यानंतर. इकडं पण महादेव पिंड आहे, इथं नाही कोणी, इथं नाही बसलेलं. कारण की प्रत्येक ठिकाणी आता सगळ्या ठिकाणी आता हे म्हणजे जुन्या काळातले मंदिर आहे. कारण की बघा जेवढे जेवढे मंदिर आहे ना तेवढे ना तेवढे सगळे जुन्या काळातले मंदिर आहे. आता इथं बघा, तिथं पण कबूतर आहे. आता हे एक माझ्याजवळ आलं होतं, उडून गेलं परत. या बाई इथं 4-5 कबूतर होते, ते सगळे उडून गेले. या बाई ही एक पिंड महादेवची बाहेर आहे आणि एक मध्ये आहे. तर हे किती जुन्या काळातले मंदिर असतील, त्याची तारीख सुद्धा नाही आता सध्या. कारण की त्याची तारीख म्हणायला गेलं ना तर इथं सांगायला गेलं तर खूप काही आहे इथं. आणि समोर नदी आहे, नदीच्या समोर पलीकडून जे मंदिर आहे, आपण जिथे गेलो होतो पशुपतिनाथ मंदिर, ते समोर मंदिर आहे बघा, ते पशुपतिनाथ मंदिर. तर आता मी खाली उतरतो, खाली उतरून व्हिडिओ पूर्ण आपण शूट बीट केलेला आहे. सगळे व्हिडिओ आज तर नाही होणार शक्यतो, उद्या आज संध्याकाळपर्यंत मी तिथं पोहोचल्यानंतर एक दिवस मुक्काम करून माझं पूर्ण काम करून मग मी ती व्हिडिओ एडिट बिडिट करून मग सोडल यूट्यूबला आपल्या. कारण की लगेच एडिट करा फास्टमध्ये, घाई गडबड कोणत्या गोष्टीला करायची नाही. कारण की घाई गडबड केली ना एक काम असं हे होऊन जातं बुवा. त्यामुळं घाई गडबड कोणत्याच गोष्टीला करायची नाही, एकदम शांतचित्तेने काम करत राहायचं. कारण की जो घाई गडबड करतो ना त्याचं काम काही लवकर होत नाही. त्यामुळं घाई गडबड करायची नाही, आपलं शांतचित्तेने काम करत राहायचं आणि बाकी कोणाकडे काही लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं आपलं काम करत राहायचं.
आणि तुम्हाला तर सांगितलं होतं मी, काही गोष्टी लक्ष द्यायचे नाही, काय करायचं नाही. तर चला, एवढं सांगतो, बाकी काही विषय नाही. आणि दोन गोष्टी काय सांगायच्या होत्या, पण जाऊन द्या आता, माझ्या लक्षात नाही त्या. आता मी निघतो मंदिराकडे खाली आणि माझं आता मी व्हिडिओ शूट केला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातले कोणी दिसले भेटतो त्यांना पण, कारण की आपल्या महाराष्ट्रातली एक गाडी मला बसमधूनच दिसली होती, त्यामुळं मी बघतो काय होतं काय नाही. झाली तर झाली, भेट होईल, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. प्रत्येक पिंडावर तिथं दर्शन बिर्शन घेतलं आणि आता मी चाललेलो आहे बाहेर, म्हणजे जे की जिथं आपण काउंटरमध्ये आपले बुटं ठेवलेले तिथं जातो, आपले बुटं बिटं घेतो, बुटं घालतो आणि आपण पुढं निघतो माझ्या माझ्या पद्धतीने. तर प्रसाद घ्यायचा होता, कुठून घेऊ तेच विचार चालू आहे, घेऊन टाकतो कुठून तरी, कारण की आपले नवनाथ भाऊ यांनी सांगितलं होतं मेजर की प्रसाद आणा म्हणून. प्रत्येक ठिकाणी आर्मी पण आहे इथं, आता आर्मी या साईडला येते इकडे. तर बाकी काही विषय नाही, मी निघतो आता. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. फायनली आपण प्रसाद घेतला आणि आता निघलोय आपण तिकडे, म्हणजे आता जाऊ आपण निघून. पूर्ण व्हिडिओ शूट केला, काही विषय नाही, झालं आहे, जेवढं होईल तेवढं दाखवून दिलं. आणि नशिबात ज्यांच्या दर्शन नाही होत त्यांना पण दर्शन आपण घडून दिलं इथपर्यंत येऊन. जो इथपर्यंत येत नाही त्याला पण आपण दर्शन घडून दिलं. तर फायनली आपण बौद्धनाथ ह्या ठिकाणी पोहोचलेलो आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला आहे ना जे की फ्लॅग घ्यायचा आहे त्यासाठी मी इथं आलो. आता बघू प्रत्येक ठिकाणी, ते बोलले का तिथं समोर जा, तिथं समोर भेटन म्हणे, पण बघू आता दुकान शोधावं लागेल, त्यासाठी दुकान शोधतो आणि मग घेऊन टाकतो. आता दुकानात तर काय दिसना ना, बघू जिथं भेटेन तिथं घेऊन टाकू, फोटो बी काढून घेऊ ना. फ्लॅग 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 शोधता शोधता संध्याकाळ नको व्हायला, फक्त थोडेसे भेटलं पाहिजे लवकरात लवकर. विचारल्याशिवाय नाही का ना, विचारून घेतो आणि मग नंतर व्हिडिओ काढू. चालेल, ठीक आहे.
फायनली मला जे घ्यायचं होतं मी ते घेतलं आणि आता निघलो आहे आपल्या बसकडं. बस स्टँडवर जातो आणि आपलं 1 वाजता गाडी आहे आपल्यांना. तेवढं त्यांना सांगतो फोन करून का मैं आ रहा हूँ, उतना तिकीट बुक करके रखो. तर त्यांनी तिकीट बुकिंग करून ठेवलं का त्यांच्याशी बोलतो बोलतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो, त्यांना सांगतो. आणि आपलं फ्लॅग घेतला, आता हा थोड्या वेळाने गळ्यात घालतो आणि याच्यावर एक स्टोरी टाकून देतो लगेच. जय महाराष्ट्र, हर हर महादेव.